राम राम मंडळी, राम राम. मी आज काही प्रश्न विचारणार आहे आणि त्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला द्यावी लागणार आहे. मला माहिती आहे त्या प्रश्नाच्या उत्तरादाखल तुम्ही मला उत्तर नाही शिव्या देणार आहात आणि या शिव्या सहर्ष खायला मी तयार आहे. म्हणजे अगदी या चॅनलचे प्रशंसक सुद्धा या शिव्या द्यायला कमी करणार नाहीत अशी मला खात्री आहे. त्यामुळे ते प्रश्न मी शिव्या खाण्यासाठीच विचारतोय असं गृहीत धरा. काय योगदान आहे आदित्य ठाकरेचं भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये? काय योगदान आहे सांगू शकाल? नाही सांगता येणार, कारण योगदानच नाही आहे. चला पुढचा प्रश्न विचारतो, उद्धव ठाकरेंचं भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये काय योगदान आहे? जरा खाजवा डोकं. नाही आहे, नाहीच आहे योगदान, असूच शकणार नाही. चला पुढचा प्रश्न विचारतो, बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट यांचं भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये काय योगदान आहे? कुठला लढा, कुठली जेल, कुठला तुरुंगवास, कुठली केस आहे काय? नाही, सांगूच शकणार नाही, नाहीच आहे. मग उद्धव ठाकरेंना माझे प्रश्न आहेत, तुमच्या तीन पिढ्यात भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये योगदान दिल्याचं काहीही उदाहरण नसताना, चौथ्या पिढीपर्यंत जाऊ शकतो मी, मला जायचं नाही आहे, मग उगाच लिब्रांडूंना समाजवाद्यांना त्रास होईल म्हणून मी बोलत नाही, पण चौथ्या पिढीला हाच प्रश्न मी विचारणार आहे. मग तुम्ही मला म्हणाल, कुलकर्णी तू मूर्ख आहेस का? कसं शक्य आहे तू विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देता येणं? अरे बाबा, उद्धव ठाकरेंचा जन्म एकोणीसशे साठचा, तारीख आहे काय सत्तावीस जुलै एकोणीसशे साठचा. एकोणीसशे साठला जन्मलेला माणूस एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आधी झालेल्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये कसं योगदान देऊ शकेल? खरं आहे ना? नाही देता येणार. मग आदित्य ते तर कालचं पोर, ज्याला अजून पेंग्विन विदेशात जगू शकतात का Mumbai त हे कळत नाही, त्याचा स्वातंत्र्य लढ्यामध्ये योगदान असू शकतं असं तुला कसं वाटलं कुलकर्णी? खरंय, साहजिक आहे. बाळासाहेब ठाकरेंचा जन्म जानेवारी एकोणीसशे सव्वीसचा, तेवीस जानेवारी एकोणीसशे सव्वीसचा. स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी बाळासाहेबांचं वय साधारणतः एकवीस बावीस वर्षाचं असेल. जे लढा लढायचा चालू होता बेचाळीस त्रेचाळीसच्या काळामध्ये, त्यावेळेला बाळासाहेब पंधरा सोळा वर्षाचे असतील. योगदान कसं असू शकेल? जे मूल जन्माला झालं नाही त्यानं स्वातंत्र्य लढा लढावा असं अपेक्षित आहे का? नाही आहे. जे मूल जन्माला आलं पण लहान होतं त्यानं लढा लढावा असं अपेक्षित आहे का? नाही. त्यामुळे ठाकरेंच्या तीन पिढ्यामध्ये स्वातंत्र्य लढा कोणी लढला असेल असं शक्य नाही. हे जसं तुम्हाला कळतं, जसं मला कळतं, तसं ठाकरेंना का नाही कळत?
ठाकरेंना कळलं पाहिजे. ठाकरेंनी बारामतीच्या सभेत पवारांना खुश करण्यासाठी संघाचं योगदान काय, भाजपचं योगदान काय, जनसंघाचं योगदान काय असा प्रश्न विचारला. बरं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जन्म बाळासाहेबांच्या जन्माच्या आधी काही महिने, विजयादशमी एकोणीसशे पंचवीसला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली आणि सव्वीसला बाळासाहेबांचा जन्म झाला. मग दोघांचंही वय तेवढंच, स्वातंत्र्य लढ्याच्या काळातलं संघटनेचंही वय तेवढंच, पण संघटनेकडे सांगायला काहीतरी आहे, बाळासाहेबांच्याकडे सांगायला काय आहे? जेव्हा तुम्ही आमच्या वैचारिक पित्यावर आरोप कराल ना, तेव्हा तुमच्या पूर्ण परिवाराविषयी असे प्रश्न विचारणं स्वाभाविक आहे. उद्धव ठाकरेंना कोणत्या संघटनेचा जन्म कधी झाला याची कल्पनाच नाही आहे, कल्पनाच नाही आहे. आणि म्हणून ते वाटेल तसे आरोप करत सुटायचं, जे सांगताच येणार नाही ते विचारायचं. आणि मग बघा नव्हतं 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 म्हणायचं. अरे, जे लेकरू जन्माला आलं नाही त्याच्याकडून काय अपेक्षा करणार आहात तुम्ही? तरीही सांगतो, एकोणीसशे पंचवीसला म्हणजे बाळासाहेबांच्या आधी जन्मलेल्या संघानं स्वातंत्र्य लढ्यात काय काय योगदान दिलंय हे तुम्हाला मी सांगतो. त्यासाठी तुम्हाला मी एक पत्र वाचून दाखवतोय, ते पत्र नीट ऐका. काँग्रेसने स्वातंत्र्य हे आपले ध्येय असल्याचे घोषित केले आहे आणि काँग्रेस कार्यकारिणीने सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस हा देशभर स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करण्याची घोषणा केली आहे. हे स्वाभाविक आहे की आपल्या सर्वांना मनापासून वाटले पाहिजे की ही अखिल भारतीय राष्ट्रीय संस्था आपल्या स्वातंत्र्याच्या ध्येयाच्या जवळ आली आहे. म्हणूनच हे उद्दिष्ट ठेवून काम करणाऱ्या कोणत्याही संस्थेस सहकार्य करणे हे आपले कर्तव्य आहे. म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सर्व शाखांनी संध्याकाळी सहा वाजता सर्व स्वयंसेवकांच्या उपस्थितीत मेळाव्याचे आयोजन करावे आणि भगवा ध्वज फडकवावा. आम्ही काँग्रेसचे हे ध्येय स्वीकारले असल्याने पक्षाचे त्यासाठी अभिनंदन केले पाहिजे. या कार्यक्रमाचा अहवाल पाठविणे आवश्यक आहे. डॉक्टर हेडगेवार यांचे एकवीस जानेवारी एकोणीसशे तीसचे पत्र, राकेश सिन्हा लिखित डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार, प्रकाशन विभाग, दोन हजार पंधरा, पृष्ठ क्रमांक पंच्याण्णव. ऐकलं? या सत्याग्रहामध्ये सहभागी व्हावं असं संघानं केलेलं ते आव्हान होतं. बरं, हे असली पत्र कुठे असतात तर जा Nagpur ला जाऊन बघा, संघाच्या मुख्यालयातही सापडेल आणि सरकारी दप्तरी नोंदीमध्येही सापडेल.
जरा मी डॉक्टर केशव बळीराम हेडगेवारांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये काय काय योगदान दिलं आहे ते तुम्हाला सांगतो. संघ स्थापन होण्याच्या अगोदर डॉक्टर केशव बळीराम हेडगेवारांना अनुशीलन समिती आणि युगांतर या दोन संघटनांच्या सोबत काम करायचं होतं. म्हणून आपलं वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी Nagpur आत घेण्याच्या ऐवजी डॉक्टर हेडगेवारांनी, पूजनीय डॉक्टर हेडगेवारांनी, आम्हाला पूजनीय आहेत, तुम्हाला अजून नसो, कोलकात्याला जाऊन शिक्षण घेण्याचा निर्णय घेतला. कोलकात्याला जाऊन, आणि कोलकात्यात त्यांनी शिक्षण घेताना अनुशीलन समिती आणि युगांतरचं काम सुरू केलं. रासबिहारी बोस आणि योगी अरविंदांच्या सोबत ते काम सुरू केलं. म्हणजे पहिला संपर्क हा. एकोणीसशे एकोणीस साली त्यांनी आंदोलन केलेलं आहे. एकोणीसशे एकोणीस ते एकोणीसशे चोवीस हा डॉक्टर हेडगेवारांचा काँग्रेस सोबतच्या आंदोलनाचा काळ आहे, हे विसरू नका. काँग्रेस सोबतच्या आंदोलनाचा काळ आहे. एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे एकवीस साली डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांना पहिली अटक झाली आणि यावेळी न्यायालयाने तीन हजार रुपयांचा जामीन आणि जहाल भाषण न करण्याची तंबी दिली. ना तीन हजार रुपयांचा जामीन भरला ना जहाल भाषण न करण्याची कबुली दिली. जेल स्वीकारली आणि तीन महिने, एक वर्षाचा तुरुंगवास, माफ करा, एक वर्षाचा तुरुंगवास डॉक्टर हेडगेवारांना झाला होता. एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे एकवीसचा दिवस सांगतोय मी. होता ना आमचा संबंध. अहो, तुमचा बाप लढला नसेल पण आमच्या बापाला देशाच्या स्वातंत्र्यासाठी तुरुंगवास झालाय. रासबिहारी बोस आणि योगी अरविंदांच्या सोबत त्यांनी काम केलेलं आहे. एकोणीसशे तीस ला म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेनंतर त्यावेळेला सविनय कायदेभंग, जंगल सत्याग्रह अशा वेगवेगळ्या चळवळी चालू होत्या. वेगवेगळ्या चळवळी चालू होत्या. मध्य प्रांतामध्ये देखील या चळवळी चालू होत्या आणि या चळवळीत संघ स्वयंसेवकांना डॉक्टरांनी सहभागी होण्याचं आव्हान केलं होतं. या सगळ्याचं आव्हान केलं होतं. जे पत्र तुम्हाला मी वाचून दाखवलं ना, ते पत्र त्याचंच आहे. त्या सभागृहात सहभागी होण्याचं आव्हान केलं होतं. म्हणजे लक्षात घ्या, डॉक्टरांचा सहभाग होता. ही एक दोन उदाहरणं झाली. पुढे अजून सांगतोय, या जंगल सत्याग्रहामध्ये एकवीस जुलै, तारीख नीट लक्षात ठेवा, एकवीस जुलै एकोणीसशे तीस, मुद्दाम लिहून ठेवतोय, एकोणीसशे तीस या दिवशी जंगल कायदा मोडला म्हणून डॉक्टर हेडगेवारांना काही महिन्याकरता अटक झाली होती आणि या काळात डॉक्टरांनी सरसंघचालक पद सोडून शिवराम मुंजेंच्याकडं सरसंघचालक पदाचा तात्पुरता प्रभार दिला होता, हे विसरून चालणार नाही.
डॉक्टरांना पुन्हा एकदा अटक झाली आहे ती त्यावेळी संघावर बंदी आली म्हणून झालेली अटक नाही. जंगल सत्याग्रहात सहभाग घेतला म्हणून एकवीस जुलै एकोणीसशे तीस ला संघाच्या स्थापनेनंतर अटक झालेली आहे. म्हणजे डॉक्टरांना स्वातंत्र्याच्या साठी दोन वेळेला अटक होते. एवढंच नाही, जरा बघा, नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद सेनेला मदत करावी म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं वीस सप्टेंबर एकोणीसशे त्रेचाळीसला एक पत्र दिलेलं होतं, ज्यात सहभागी व्हावं, मदत करावी. ते पत्रही आत्ता अभिलेखांमध्ये उपलब्ध आहे. उद्धव ठाकरेंनी ते पत्र जाऊन नीट बघावं. मदत केलेली होती आणि ते डॉक्टरांचं म्हणणं होतं संघाचा प्रत्यक्ष सहभाग होता हे दाखवणार आहे. ज्या जनसंघाचा जन्म स्वातंत्र्यानंतर झाला बाळासाहेबांच्या सारखा आणि उद्धवच्या सारखा, त्या जनसंघानं स्वातंत्र्यात सहभाग दाखवावा असं म्हणणं म्हणजे मूर्खतापूर्ण गोष्ट आहे. पण जनसंघात असलेली मंडळी मात्र त्यात सहभागी होती. अहो, श्यामाप्रसाद मुखर्जींचं बलिदान गेलं या देशासाठी, अटल बिहारी वाजपेयींना तुरुंगवास भोगावा लागला या देशासाठी. अशी अनेक नावं आहेत, अनेक नावं, आणि या सगळ्यांची ओळख तुम्हाला या व्हिडिओमध्येच मी करून देणार आहे, याच व्हिडिओमध्ये, कारण उद्धव ठाकरेंनी बोललेल्या विषयाला तुम्हाला स्पष्टीकरण दिलंच पाहिजे. गप्प बसलो तर ते लोक सत्य समजतील म्हणून ते सांगतोय. चला आता एक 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 उदाहरण बघूया. ज्या तीन स्वातंत्र्यवीरांना फाशी दिली गेली, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, त्यातले राजगुरू स्वयंसेवक होते. राजगुरू स्वयंसेवक असल्यामुळेच भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांची फाशी थांबवण्यात आली नाही. राजगुरू Nagpur च्या संघ शाखेवर नियमितपणे जात होते. राजगुरू Nagpur च्या संघ शाखेवर नियमितपणे जात होते. भैयाजी दाणी यांच्याकडे त्यांचा रहिवास होता, विसरू नका. त्यामुळे हे एक नाव झालं. दोन, अरुणा असफ अली जेव्हा भूमिगत होत्या तेव्हा अरुणा असफ अली भूमिगत अवस्थेत ज्यांच्याकडे राहत होत्या त्यांचं नाव आहे हंसराज गुप्त. हे हंसराज गुप्त दिल्लीचे संघचालक होते, दिल्ली शहराचे संघचालक होते आणि हंसराज गुप्त हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे होते. त्यांच्या घरी अरुणा असफ अली राहत होत्या. झालं, चला पुढे चला, एवढ्यावर भागत नाही, कारण एवढ्यात उद्धव ठाकरेंचं समाधान होणार नाहीये. त्यांना तीन तीन जणांचा प्रश्न विचारलाय, चार जणांचा प्रश्न विचारलाय होते का म्हणून. मी अनेक नावं सांगतोय.
बालाजी रायपूरकर वर्ध्याचे यांचा स्वातंत्र्य लढ्यातील सहभाग आणि बालाजी रायपूरकर स्वयंसेवक असणं काय ते नीट समजून घ्या. गोवा मुक्ती संग्रामामध्ये जेव्हा सहोदरा देवी यांना गोळी लागली, त्यांच्या हातामध्ये झेंडा होता, त्या नेतृत्व करत होत्या. सहोदरा देवी यांना गोळी लागल्यावर त्यांच्या हातातला झेंडा घेऊन मोर्चाचं नेतृत्व करणारी व्यक्ती राजाभाऊ महांकाळ होते, जे उज्जैनचे होते. या राजाभाऊ महांकाळांना पुन्हा गोळी लागली आणि ते तिथे धारातीर्थी पडले. हे राजाभाऊ महांकाळ स्वयंसेवक होते. कळलं पाहिजे, समजलं पाहिजे. नाही समजणार म्हणून पुन्हा पुन्हा उद्धव ठाकरेंना या गोष्टी समजावून सांगाव्या लागतात, समजावून सांगाव्या लागतातच. समजतील की नाही हा भाग वेगळा राहिला, कारण त्यांना समजून घ्यायचं नसतं. जेव्हा एकोणीसशे बेचाळीसला चले जावची चळवळ सुरू झाली, त्या चले जावच्या चळवळीमध्ये विदर्भातल्या मध्य प्रांतातल्या बावली, आष्टी आणि चिमूर या तीन भागामध्ये जे लोक आंदोलन करत होते आणि ज्यांना अटक झाली होती त्यांची नावं मी दाखवतोय. दादा नाईक, बाबूराव बेंगडे आणि अण्णाजी शिरास या तिघांना अटक झाली होती आणि यांच्यासोबत अनेकांना अटक झाली होती. हे तीनही संघ स्वयंसेवक होते. संघाच्या सहभागाच्या एवढ्या पुराव्यानंतर म्हणजे गरज पडली उद्धव ठाकरे सरळ कुठं म्हणाले तर अजून द्यायला तयार आहे, अजून द्यायला तयार आहे, एक एक स्वयंसेवक येऊन देईल. तर या सगळ्या गोष्टी उद्धव ठाकरेंनी समजून घ्याव्यात, मगच संघावर वार करावा, एवढीच छोटी अपेक्षा आहे. अर्थात उद्धव ठाकरेंच्याकडून अपेक्षापूर्ती होईल असं अपेक्षितच नाही. नमस्कार.